मैत्रिणींनो, आज बनवत आहे आपण कॉर्नचे वडे. त्यासाठी लागणारे साहित्य आहे बघा, कॉर्न मी घेतलेले आहे एक वाटी कॉर्न, ते मिक्सरमधून असे बारीक दळून घेतलेले आहे, जास्त बारीक नाही, थोडेसे जाडसर. कोशिंबीर, तीन चार हिरव्या मिरच्या, तीन तीन ते पाच लसूण पाकळ्या, तांदूळ पीठ, जिरे, थोडंसं लाल तिखट, हळद आणि चवीनुसार मीठ. दोन तीन हिरव्या मिरच्या, तीन चार लसूण पाकळ्या, थोडंसं जिरं आणि सांबार हे बारीक करून पण वाटून जाडसर वाटून घेतलेले बारीक मक्का हे एका भांड्यात काढून घेतले. त्यामध्ये वाटलेले हे हिरवी मिरची, लसण, सांबारचं मिश्रण चवीनुसार तुम्हाला हवं तसं तिखट त्याप्रमाणे टाकून घ्यायचे. त्यानंतर भरपूर अशी कोथिंबीर, त्यानंतर किंचित कसं तुमच्या टेस्टनुसार तुम्हाला तिखट हवं असेल अशा प्रमाणात तुम्ही ते लाल तिखट थोडंसं टाकू शकता. त्यामध्ये मी थोडंसं टाकत आहे लाल तिखट, हळद अर्धा चमच, हे धने टाकत आहे मी थोडेसे. टेस्ट येण्यासाठी थोडासा अगदी थोडा चाट मसाला आणि चवीनुसार मीठ, थोडेसे जिरे. आता आपण मिक्स करून घेऊ. यामध्ये पाणी बिलकुल घालायचं नाही. या मिश्रणात आता आपल्याला पाहिजे तसं आपण बेसन पीठ किंवा अगदी कुरकुरीत होण्यासाठी तांदूळ पिठाचा उपयोग करू शकतो. तर मी इथे घेतलेलं आहे तांदूळ पीठ. या तांदूळ पिठामुळे हे भजे अगदी कुरकुरीत आणि मस्त टेस्टी असे होणार आहे. हे मिश्रण आपण एकजीव करून घेत आहोत. हे चांगलं मिक्स झालं आता आपण याचे करणार आहोत कॉर्नची भजी. हे बघा, असे गोल वडे, गोल गोळे करून असे असे तुम्ही भजीही करू शकता किंवा मग थोडंसं वडे पण करू शकता. चला आपण करत आहोत भजे, कॉर्न भजे, कॉर्न पकोडा. किती सुंदर, टेस्टी, एकदम टेस्टी बघा. या सर्वजण खायला कॉर्न पकोडे, खुसखुशीत असे कॉर्न पकोडे तयार. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, subscribe करा.